ये चमन अपना वतन, आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के। गगन कहे विजयी भव, विजयी भव। गगन कहे विजयी भव।
स्पष्ट बोलतो, कारण मी शब्द घाबरा, तुम्ही माझ्या मुलीसारखे आहे. बरोबर आहे. आणि एखाद वेळेस तुमची मैत्री झाली, नको त्या भागाचं शूटिंग किंवा तुम्हीच फोटो देणार, मग तो तुम्हाला ब्लॅकमेल करणार, तुमची बदनामी हे ते. एक लक्षात ठेवा, आपल्याला लहानचं मोठं केलं आपल्या आई-वडिलांनी, त्यांच्या इज्जतीचा विचार करत असेल किंवा त्रास देत असेल, विनाकारण घडी घडी फोन करत असेल, माझ्याकडे या, 100% त्याचा कार्यक्रम करू आम्ही कायदेशीर.
है रात की सुरंग, भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी। गगन कहे विजयी भव।